आज आपण विदर्भ स्पेशल पोळ्याचा चुरमा बनवत आहोत. तर हा विदर्भामध्ये स्पेशली रात्रीच्या पोळ्या उरल्या म्हणजे बनवत असतात आणि रात्रीच्या पोळ्या आपल्या वाया जाऊ नये म्हणून विशेष करून बनवला जातो. तर अशा पद्धतीने बघा, मी रात्रीच्या पोळ्या ज्या उरलेल्या होत्या चपात्या, त्या चपात्या आता बारीक करून घेतलेल्या आहे मिक्सरला लावून अशा पद्धतीने. आणि आता आपण याची पुढची प्रोसेस चालू करूया. बघा, अशा पद्धतीने आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये बाकीचे साहित्य ॲड करू. तर सगळ्यात आधी यामध्ये आपण थोडी मोहरी घालू.
मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण जिरे ॲड करू अशा पद्धतीने. छान थोडा जास्त तेलामध्ये बनवला की खायला खूप चविष्ट लागते. आता यामध्ये आपण थोडे शेंगदाणे घालणार आहे आणि त्यानंतर याला थोडे आपण फ्राय करून घेतले की त्यामध्ये आपण कांदा घालणार आहे. हे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रत्येकजण बनवत असतात, पण आपण विदर्भ स्टाईल पद्धतीने बनवत आहोत तर अशा पद्धतीने बनवले जातात. रात्रीच्या चपात्या आपल्या शिल्लक राहिल्या की अशा पद्धतीने आपण करून घ्यायचं. आपली एकही चपाती शिल्लक राहणार नाही. विदर्भामध्ये स्पेशली कोणता एखादा कार्यक्रम असला किंवा काही आजार असेल आणि त्याकडे त्या घरी समजा जर रात्रीच्या चपात्या शिल्लक राहिल्या असेल तर अशा पद्धतीने सकाळचा नाश्ता बनवला जातो. लाईक करत चला, शेअर करत चला. कुठून बघत आहात तुम्ही ते सुद्धा मला कळवा. आता यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालणार आहे. ही पण छान फ्राय करून घ्यायची आपल्याला. आणि हा नाश्ता झटपट होणारा आहे, त्यामुळे वेळ लागत नाही. चपात्या घेतल्या, मिक्सरला लावल्या की लगेच इकडे आपलं फोडणी बनवली की आपला नाश्ता तयार. आता यामध्ये आपण थोडं धनिया पावडर घालणार आहे. त्यानंतर थोडी हळद घालायची आहे आणि लाल तिखट घालायचे.
याला थोडं एकदा परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये ज्या बारीक केलेल्या आपल्या चपात्याचा आहे त्या आपण यामध्ये टाकून घेणार. याला छान मंद आचेवरती अशा गरम करून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये थोडी बिलकुल एकदम किंचित अशी साखर ॲड करणार आहे, म्हणजे याची चव अतिशय उत्तम लागते. मी या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आपल्या पोळ्या पोळ्या जर आपल्या चपात्याचा हा जो केलेला बारीक कूट आहे किंवा भुरका आहे बारीक केलेला, ते जर मोकळ्या जर वाटत असेल तर त्यामध्ये थोडं असं पाणी ॲड करून घ्या. म्हणजे आपला जसं आपण रव्याचा उपमा बनवतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला लागेल. आता आपण थोडा अगदी दोन मिनिट याला वाफ काढून घेऊ आणि त्यानंतर बाकी प्रोसेस करू. बघा आता वाफ काढून घेतली आपण आणि छान अशा पद्धतीने बघा.
नाश्ता तयार झालेला आहे. आणि आता आपण त्यावरती छान कोथिंबीर टाकून घेऊ. तर आपण गॅसचा फ्लेम बंद करून देऊ. आणि आता आपला पोळ्यांचा चुरमा किंवा याला विदर्भामध्ये पोळ्यांचे कुटके असे म्हणतात, तर आपले तयार झालेले आहे. तर आपण आता सर्व करून घेऊ. बघा अशा पद्धतीने त्यावरती थोडी आणखीन कोथिंबीर घालू आणि त्यानंतर आपण त्यावरती थोडी ॲड करू. बघा, आवडल्यास लाईक करत चला, शेअर करत चला. खायला खूप चविष्ट लागते अशा पद्धतीने बनवले तर. तुम्ही याचा लाईव्ह बघू शकता. ॲट the rate Vidharbhachi Gruhini वर मी बऱ्याच माझ्या लाईव्ह टाकलेले आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवा आणि अशा पद्धतीने बनवल्यानंतर नक्की त्याची टेस्ट बघा किती छान येईल. Thank you.